आज रविवार आहे आणि रविवारी माझ्या मिस्टरांना मासे खावेसे वाटले, म्हणून ते जाऊन त्यांनी मासे आणले आणि म्हटले की पटकन कर. तर एकदम कमीत कमी मसाल्यात बनवली आजची ही माशाची थाळी. तर बघूया कशी बनवली ते. तर आज काय झालं ना, यांनी हे मासे आणले, याला काय जलेबी मासे असं म्हणतात. मला मासे आवडत नाही म्हणून एवढे फारसे नावही त्याची माहिती नाही. तर मी काय केलं, पटकन बनवायची म्हणून ना ते स्वच्छ धुवून घेतले, त्याला हळद, तिखट, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावली. आणि ते करत असताना माझा मुलगा इतका मदत मदत करत होता, म्हणजे तो गॅस ओट्यावरच चढून बसला आणि मला त्रास देत होता. तर हे सर्व त्याला कोटिंग करून घेतलं हळद मिठाचं आणि बाजूला ठेवून दिले. जोपर्यंत आपला बाकीचे मेथड तयार होते तोपर्यंत, जसं काही तास, दीड तास, 2 तास ठेवायचे नाही आहे. तर हळद मीठ लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत मुलगाही माझा वाढदिवसाला निघून गेला, कारण त्याच्या मित्राचा वाढदिवस होता आणि त्याचे पप्पा त्याला सोडवायला गेलेले. तर म्हटलं चलाकडे आता आपलं व्यवस्थित आपण भाजी वगैरे करू शकतो. तर आता हे बाजूला ठेवून घेतलेलं आहे. मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये ना 2 चमचे धने घातले मी आणि 2 चमचे डाळ्या घातल्या, डाळ्या म्हणजे फुटाणे. आणि ते मध्यम आचेवरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि ते भाजत आले की यामध्येच मी जवळपास 1 गाठी लसूण सोलला होता, तर तोही लसूण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मी काय करते ना, बसली की एक खट्टी लसूण सोलून ठेवत असते फ्रीजमध्ये, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज भासते ना तेव्हा सोलायचं काम पडत नाही. तर हे तिघं साहित्य भाजून झाले की ते आपण मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि मी 3-4 हिरव्या मिरच्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. बस, बाकी आपल्याला काहीही वाटायचं नाही आहे. थोडं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तर आपली पेस्ट तयार आहे. तर आता याच्यात आपली पेस्ट गाढी कसं काय होणार, म्हणजे आपला जो रस्सा राहणार भाजीचा तर तो घट्ट कसं काय होणार, तर तो मी पुढं सांगते तुम्हाला कसं काय. तर तेल घालायचं आहे भरपूर, छान तापू द्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. बेसन आणि ज्वारीचं पीठ याच्याने खूप अशी चव एकदम मस्त येते, एकदम आगळी वेगळी चव येते भाजीला. आणि हे सगळे ना तेलात छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी अशा पद्धतीनं पहिले तेल तापवून घ्यायचं, गॅस कमी करायचा, ते जळू द्यायचं नाही. आणि ते छानपैकी भाजलं गेलं की त्यामध्ये आपले घरातले बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत, जसे धनेपूड, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, हळद, अशा पद्धतीनं हे सर्व मसाले घातले की ते आपल्या चवीनुसार घालायचे बरं का. आपल्याला किती तिखट, आता आमच्या घरी ना थोडं जास्त तिखट खाता म्हणून मी माझा हात जरा मोकळा असतो मसाल्याच्या बाबतीत. तर आता आपण जो वाटलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि तो छानपैकी परतून घ्यायचा आहे एकदम कमी आचेवरती आणि मस्त होऊ द्यायचं एकदम, कारण मसाला जसा जसा शिजत जातो ना तशी तशी चव त्या भाजीत उतरत जाते आणि खास त्यामुळेच चव येते भाजीला. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि बस एक परतून घ्यायचं आणि त्यावरती एक साधारणतः एक 3 ते 4 मिनिट खूप झालेत, 3 ते 4 मिनिट झाकण लावून त्याला मस्तपैकी एकदम कमी आचेवरती होऊ द्यायचे. पाहू शकता तुम्ही किती छान मसाला झालेला आहे. तर त्याला अगदी मस्त काठोकाठ असं तेल सुटलं म्हणजे समजायचं की आपला जो मसाला आहे ना तो तयार झाला. तर हे पाहू शकता तुम्ही इतकं छान तेल सुटलेलं आहे आणि एकदम असा खमंग ज्वारीच्या पिठामुळे ना असा खमंग वास येतो, एकदम मस्त वाटतं आणि चवसुद्धा खूप खमंग लागते, जणू आपण चुलीवरती करतो अगदी तशा पद्धतीने. तर खूप सोपी आहे. जर कमी मसाल्यात जर तुम्हाला भाजी बनवायची असेल ना तर ही मेथड, आणि झटपट जर काही बनवायचं असेल, पाहुणे वगैरे आले आणि मसाला वाटायचा नाही आहे किंवा कांदा नाही घरात, अमुक ढमुक भरपूर गोष्टी असतात, त्यासाठी तर पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला जेवढा रसा ठेवायचा आहे. आणि छान उकळलं की त्यामध्ये आपण जी फिश ठेवलेली होती, मासे ठेवलेले होते बाजूला, ते यामध्ये सोडून द्यायचे. किती सोपं आहे ना, अगदी मोजके एक 7 ते 8 मिनटात किंवा 10 मिनटं म्हणा, तर यामध्ये आपली भाजी ही तयार होऊन जाते. आणि मासे शिजायला फारसा वेळ लागत नाही, छानपैकी उकळी येऊ द्यायची. आणि हे जलेबी मासे होते, हे लवकर शिजतात. तर पाहू शकता तुम्ही उकळी आलेली आहे, मासेही तयार झालेले आहे. एकाकडे मी भाकरी करून घेतल्या, मस्तपैकी कोथिंबीर पेरायची आहे वरून छानपैकी आणि बस वाढून द्यायचं आहे. नवरोबा खुश. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की सांगा आणि जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती हिट करा.